नमस्कार मंडळी, मी संकेत ROYAL कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी आलो चिपळूणला झोलाई मातेचं दर्शन घेण्यासाठी. हायवे लगत मंदिर आहे. आतमध्ये मूर्त्या बघता खूप जुन्या मूर्त्या आहेत, शिवकालीन म्हणायला हरकत नाही. तर घेऊयात थोडक्यात दर्शन. मंदिराचं लोकेशन हायवे लगत आहे मंदिर. हे मंदिराचं बाहेरून दृश्य बघायला मिळतं. बाजूला रंगमंच आहे, बाजूला चिपळूण रेल्वे स्टेशन पण इथूनच दिसतं, बघू शकताय. म्हणजे चिपळूणमध्ये, प्रॉपर चिपळूणमध्ये मंदिर आहे. झोलाई मातेचं जागृत देवस्थान आहे. असं प्रकारे छानसं सुंदर असं मंदिर बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश करताना छोटी देवीची मूर्ती आहे, बघू शकता. छान सुबक अशी मूर्ती आहे. छान वातावरणामध्ये सुंदर असं मंदिर आहे. गाभाऱ्याचं डेकोरेशन एकदम छान केलंय, बघताय तुम्ही. खूपच सुंदर. त्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतोय. सुंदर अशा मूर्त्या आतमध्ये बघायला मिळतात. झोलाई मातेची सुबक अशी मूर्ती आहे. मग बाजूस ठेवलेला छोट्या मूर्त्या बघायला मिळतात. शिवकालीन असल्यासारखं किंवा पुरातन काळातल्या असल्यासारख्या वाटतात मित्रांनो. छान मंदिर सजवलंय.
सुंदर आणि सुबक असं गाभाऱ्याचं डेकोरेशन केलंय. छान आहे मंदिर. सुंदर आणि सुबक मला हरकत नाही. धन्यवाद मंडळी व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला ऑल क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.